तुम्हाला उडी वगैरे मारायची नाही, टेन्शन नका घेऊ. मी तुम्हाला पाच चेंडू देईन, ते चेंडू ज्यांचे जास्त जातील ते पुढल्या फेरीत जातील. ओके, इथून चेंडू फेकून मारायचा, त्या रिंगमधून पलीकडे गेला पाहिजे. त्या हा ते घेऊन या.
जा.
तुम्ही साईडला या. एक एक इकडे या ना. पहिले कोण आहे तुम्ही या ना. लक्षात आलं काय करायचं आहे? हा, इथूनच मारायचं, तिथे पळत जाऊन त्याच्यातून नाही मारायचं. ओके, मला तिकडे चेंडू येतील ना ते गोळा करायचे. करूया स्टार्ट. स्टार्ट. एक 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 लिहा. त्यांचं नाव काय तुमचं? शीतल सावंत. त्यांच्या पुढे एक लिहा. तुम्ही पुढे बसा, बरोबर उभे राहा. थांबा थांबा थांबा, स्टार्ट करायचं अजून लय घाई तुम्हाला. मला इकडे आणून दे. स्टार्ट बोलल्यानंतर टाकायचं. ओके, करूया स्टार्ट. स्टार्ट. झिरो. नाव काय? शिवानी सावंत. झिरो. बॉल हलके आहेत, जरा खाल्ल्यासारखं टाका तर त्याच्यातून जातील. त्या पहिल्या माऊलीने बरोबर टाकलं त्याला, त्याला ताकद लावा. हे हलके आहेत बॉल. Okay, start.
एक, दोन, तीन. क्या बात आहे. नाव सांगा, नाव नाव सांगा. लता सावंत तीन. अजून एक कुठे आहे?
इथे काय ते
अजून एक बॉल कुठे आहे? हे बाळांनो लांब उभं राहा रे, लागल डोळ्या वेळेला.
ए ए पडल्यानंतर द्या
तिकडे तिकडे उभं राहा. तुम्हाला दिसते ते रिंग दिसते? करूया स्टार्ट.
दादा. मग सर
स्टार्ट. काय नाव? ज्योती सावंत झिरो. तुम्हाला माहिती आहे की मला माहिती? समोरून वेगळे दिसतंय, तुम्हाला तिकडून दिसत असेल. रिंगच्या आतून एकही गेला नाही आणि एक जो गेला तो ते रिंगला लागला. रिंगला लागलेला आउट असतो. गेलेला नाही, मला माहिती आहे ना. स्टार्ट. एक, दो, एक, दोन, दोन. नाव काय? दीपाली सावंत दोन. आता पुढील मैदान यायचं आहे. मिनल सावंत, सुषमा कांबळे, जयश्री सावंत, वैशाली कांबळे, अश्विनी सावंत.
दादा मागं सर तुम्हाला बॉल लागतील रे.
बरोबर बरोबर. हे बाळांनो तिथे एकच उभे राहिले, कशाला सगळे उभे राहिले एवढं?
ए जावा तिकडे तुम्ही, तुम्ही बसा. हे राहिलो उभा इथं, तुम्ही तिकडे बसा, खाली बसा तिथं, खाली बसा, जावा तिथं खाली बसा.
तू पण बाजूला उभा राहा, तुला बॉल लागेल. ते पण बघा पण मला.
करूया स्टार्ट. काय करायचंय? रिंग बंद. रिंगला बाजूला लागला तर आउट होईल. तुम्हाला कळतो गेलेलं, समोरच्यांना कळत नाही, ते साईडला असल्यामुळे त्यांना असं वाटतं की गेलाय, पण तो गेलेला नसतो बॉल. करूया स्टार्ट. स्टार्ट.
एक. नाव काय? मिनल सावंत एक. काय आहे, घरी जर नवऱ्यावरती राग असेल तर तो राग इथे काढता येतो. एवढ्या रागाने मारायचं तर ते स्विंग मधनं जातो तो.
इकडे नाही, इकडे.
असं टाकलं तर तिथपर्यंत ते पोहोचत नाही. म्हणून ते मगाशी त्यांनी रागाने मारले ते तीन गेले बघा. त्यांनी राग ह्या बॉलवरती काढायचा. समोर तो माणूस बसला ना मोबाईल घेऊन, त्याच्या मोबाईलला लागलं पाहिजे, असं जोरात फेकून मारायचं, मग सटकीन जातो त्याच्यात.
इकडे.
बरोबर? स्टार्ट स्टार्ट. एक बघा, दोन दोन. नाव काय? अश्विनी सावंत दोन. हे बघा, करा स्टार्ट स्टार्ट. दोन. नाव काय तुमचं माऊली? सुषमा कांबळे दोन. स्टार्ट. एक. नाव सांगा. जयश्री सावंत एक. एक हे बघा.